वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्ट किंवा वस्तू यांचा संबंध ऊर्जेसोबत लावला जातो. आता तुम्ही घरात चांदीचा मोर ठेवला तर त्यापासून सकारात्मक गोष्टी घडतात. जीवनात प्रगती आणि सुखसमृद्धीचे योग तयार होतात. चला तर मग जाणून घेऊया घरात चांदीचा मोर ठेवल्याचे काय फायदे आहेत. देवघरात ठेवा चांदीचा मोर. वास्तुशास्त्रानुसार चांदीचा मोर पूजाघरात ठेवल्याने घरात सकारात्मकता कायम राहून भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. देवघरात चांदीचा मोर ठेवल्याने घरात सुखसमृद्धी राहून मानसिक शांती, समाधान मिळते. धनसंपत्ती वाढवतो चांदीचा मोर. जर तुमच्या घरात पैशाची समस्या वारंवार येत असेल किंवा पैसे येतील असे वाटणे पण येत नाहीत, तर घरात एक छोटासा चांदीचा मोर ठेवणे गरजेचे आहे. चांदीच्या मोराला तिजोरी किंवा जिथे पैसे ठेवता त्या कपाटात चांदीचा मोर ठेवावा. यामुळे धनलाभ तर होतोच, तसेच थांबलेले पैसेही मिळतात. नशीब बळकट करतो चांदीचा मोर. कधी कधी असे होते की आपण खूप मेहनत करतो, पण आपल्याला जे अपेक्षित आहे तसे यश मिळत नाही, कारण नशिबाची साथ नसते. वास्तुशास्त्रानुसार नशीब बळकट करण्यासाठी कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी चांदीचा मोर आणून त्याला तिजोरीत ठेवावा. व्यवसायात प्रगतीपथावर घेऊन जातो चांदीचा मोर. जर तुमच्या व्यवसायात अडचणी येत असतील किंवा सतत नुकसान होत असेल तर सकारात्मक ऊर्जेची गरज आहे असे समजा. म्हणून चांदीचा मोर ऑफिस डेस्क किंवा स्टडी टेबलवर ठेवा. ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसायाशी संबंधित फाईल्स ठेवता तिथेही चांदीचा मोर ठेवू शकता. पती पत्नींमधील प्रेम वाढवतो चांदीचा मोर. पती पत्नीमध्ये लहान मोठे वाद होतच असतात, पण या वादामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढते. समजा वाद विकोपाला गेला तर नकारात्मक ऊर्जा अधिक वाढून घरामध्ये शांतता भंग होऊ शकते. समजा तुम्ही चांदीचा मोर घरात ठेवला तर घरातील सकारात्मक ऊर्जा कायम राहते, तसे पती पत्नीमधील प्रेम अधिक वृद्धिंगत होते.